नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर पावसाळ्यात सर्वांच्याच घरी होणारा असा हा पदार्थ आहे. तर मी इथं अर्धी वाटी आणि एक कांद्यापासून चटपटीत असा चवदार पदार्थ बनवणार आहे. तर बघू शकता एकदम कुरकुरीत असे भजे तयार केलेत मी. तर कांदा भजे आहेत. तर यासाठी मी एक ते दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि उभे कट करून घ्यायचे. तर आता कांदा सर्व एक मोकळा करून घ्यायचा आहे सुटसुटीत. तर अशा फोडी गच्च बसलेल्या असतात, तर एकदम सुटसुटीत करून घ्यायचं आहे. एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर याला चवीनुसार मीठ टाकायचे आणि कांद्यामध्ये सुरुवातीला मीठ टाकायचे. मिठामुळे कांद्याला पाणी सुटते. तर मी सुरुवातीला मी मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे अशा पद्धतीने चोळून. तर अर्धा चमचा हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे, धने जिरे पावडर आणि लसूण पेस्ट टाकलेली आहे मी इथं. थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचे चांगलं. तर इथं मी दोन चिमट खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आता ही पण मिक्स करून घ्यायचं आहे. धने जिरे पावडर टाकलेला आहे. आता इथे बेसन टाकायचं, तर मी इथं अर्धी वाटीच बेसन वापरणार आहे. आता मिक्स करून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकून पीठ कालवून घ्यायचे, जास्त पण पाणी टाकायचं नाही.
तर आता पीठ कालवून झालेलं आहे. तर पाच मिनिट असंच ठेवायचं. इकडं गॅसवर तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि एक चमचा कडक तेल ह्याच्यामध्ये टाकून पीठ कालवून घ्यायचे. तर कुरकुरीत असे भजे तयार होतात तेल टाकल्यामुळे, नाही टाकलं तरी चालते. तर आता तेल गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये असे भजे टाकायचे. तर अशा पद्धतीने सुटसुटीत असे भजे तयार करून घ्यायचे. तर आता दोन्ही बाजूनी भजे तळून घ्यायचे. तर बघू शकता एकदम कुरकुरीत असे भजे तयार झालेले आहेत. तर आता भजे तळून तयार झालेले आहेत. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर बघू शकता एकदम छान असा रंग पण आलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्वच भजे तयार करून घेतलेले आहेत. एकदम कुरकुरीत असे भजे तयार झालेले आहेत. बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.